द्रौपदाताई सदाशिव दगडू थोरात बहुउद्देशीय संस्थान शिरपूर तसेच आलियावर जंग राष्ट्रीय वाक व श्रवण दिव्यांगजन संस्थान भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने नानासाहेब आनंद सदाशिव थोरात यांच्या स्मृती दिनानिमित्त दिनांक 23 व 24 जुलै 2024 रोजी इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल शिरपूर इथं मोफत श्रवण यंत्र वाटप व तपासणी शिबिर संपन्न झाले. जिल्ह्यातील 5 वर्षापासून ते 75 वर्षापर्यंतचे तसेच शिरपूर येथील मूकबधीर विद्यालयाचे 350 कर्णदोष असलेल्या दिव्यांगांशी संस्थेमार्फत संपर्क साधण्यात आला. त्यापैकी 178 कर्णदोष दिव्यांगांची नावे नोंदणी करण्यात आली आहे. त्यांची तपासणी करून पात्र व गरजू 60 दिव्यांगांना सुमारे 22,000 रुपये किमतीचे एक असे एकूण 84 श्रवण यंत्र भूपेशभाई पटेल, माजी उपनगराध्यक्ष शिरपूर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तुषारभाऊ रंधे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, विधितज्ञ राजेश झालटे, अध्यक्ष रेड क्रॉस सोसायटी जळगाव, प्रसिद्ध विधितज्ञ विलासराव झालटे, सुभाषदादा कुलकर्णी, नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, संगीताताई देवरे, आशाताई रंधे, श्यामकांत इशी, संतोष राखेचा आदी उपस्थित होते. संस्थेचे उपाध्यक्ष इंजिनियर संजीव थोरात यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार संस्थेचे सचिव ब्रिजेश थोरात यांनी व्यक्त केले. या प्रसंगी दिव्यांगांसह शहरातील अनेक मान्यवरांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
द्रौपदाताई सदाशिव दगडू थोरात बहुउद्देशीय संस्था शिरपूर यांच्या वतीनं 2013 पासून दरवर्षी समाजोपयोगी अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. यापूर्वी वृक्षारोपण, अन्नदान, त्याच पद्धतीनं करिअर मार्गदर्शन, विद्यार्थ्यांचं स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन, मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषधी वाटप, त्याच पद्धतीनं कर्णबधिरांना अलियावर जंग या संस्थेच्या माध्यमातून कर्णदोषवाल्यांना कानाची मशीन देण्याचा कार्यक्रम यापूर्वी आयोजित झालेले होते. आज देखील दिनांक 23 जुलै आणि 24 जुलै या दोन दिवशी अलियावर जंग ही जी संस्था आहे मुंबईची, या संस्थेच्या माध्यमातून आमच्या संस्थेच्या पुढाकारानं कर्णबधीर जे आहेत, ज्यांना कर्णदोष आहे, त्यांना मशीन वाटपाचा कार्यक्रम करण्यात येत आहे.
जवळपास 22,000 रुपयाचं हे मशीन आहे आणि आता पावे तो 80 लोकांना हे मशीन देण्यात आलेले आहे. विशेषतः शिरपूर येथील प्रियदर्शिनी मूकबधीर विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये 5 वर्षापासून तर 18 वर्षाचे मूकबधीर असे विद्यार्थी आहेत आणि त्यांना देखील आज हे मशीन वाटपाचा कार्यक्रम करण्यात येत आहेत. असे अनेक उपक्रम आमच्या या संस्थेमधून राबवले जातात, यापुढे देखील ते राबवण्यात येणार आहे.